नमस्कार मित्रांनो, shree sai nursery Lasur या चॅनलमध्ये मी सुद्धा मंजारे आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की शेवग्याचं जे झाड आहे किंवा शेवगा आहे, शेवग्यापासून बिया कशा पद्धतीने तयार करायच्या ते आपण आज बघणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता हे शेवग्याचं झाड आहे आणि याला भरपूर शेवग्याच्या शेंगा आलेल्या आहेत आणि या सर्व शेवग्याच्या शेंगा या तोडल्या नाही आम्ही, कारण आम्हाला याच्यापासून बी तयार करायचं होतं, शेंगांचं बी धरायचं होतं, त्यामुळे आम्ही या शेंगा तोडल्या नाही. आता या शेंगा भरपूर परिपक्व झालेल्या आहेत. बघू शकता या ठिकाणी ही शेंग जी आहे ही प पूर्ण परिपक्व झालेली आहे आणि आता ह्या परिपक्व झालेल्या शेंगा अशाच ठेवायच्या झाडावरती आम्हाला आणि या अशाच ठेवून द्यायच्या आणि पूर्णपणे वाळल्यानंतर या ठिकाणी बघू शकता ही शेंग वाळलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता ह्या दोन शेंगा वाळलेल्या वाळलेल्या आहेत. आता या वाळलेल्या शेंगा ज्या आहेत, ज्या शेंगा वाळतील त्या तोडून घ्यायच्या, आपोआप यांना वाळू द्यायचं. अगोदरच परिपक्व होण्या अगोदर या तोडायच्या नाही, पूर्णपणे परिपक्व होऊ द्यायच्या. त्यानंतर यांना झाडावरच वाळू द्यायचं आणि वाळल्यानंतर मग आपण त्यांचं बी झाडापासून त्या शेंगा झाडापासून तोडून त्यांचं बी आपल्याला काढायचं आहे. आता ही शेंग बघू शकता, ही शेंग पूर्णपणे वाळलेली नाही, पण या ठिकाणी मी तुम्हाला एक दाखवणार आहे. बघू शकता या शेंगा आणि या शेंगामधले हे बिया आहे. तर या बिया ज्या आहे या बिया आपण सर्व बिया काढून घ्यायच्या आहे. ही शेंग वाळल्यानंतर या सर्व बिया आपल्याला या ठिकाणी काढून घ्यायच्या आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण या बिया वाळलेल्या बिया तयार करू शकतो. आता या बिया जास्त दिवस कशा साठवायच्या, तर या बिया जास्त दिवस साठवण्यासाठी आपण याला कुठल्याही प्रकारची बुरशीनाशक पावडर याला याच्यामध्ये मिक्स करून या साठवून ठेवू शकतो. याला बुरशीनाशक जर पावडर लावली आणि व्यवस्थित आणखी वाळू दिल्या तर या शेंगा वर्ष हे बी जे आहे वर्षानुवर्षे टिकून राहील आणि याला आपण जेव्हा आपल्याला लागवड करायची आहे शेवग्याची त्यावेळेस आपण हे बी वापरू शकतो. तर ज्या व्हरायटीचं तुम्हाला लागवड करायची आहे त्या व्हरायटीचे असे दोन चार झाडं लावून द्यायचे आणि लावल्यानंतर त्या शेंगा आल्यानंतर त्या शेंगा तुम्ही एकदा टेस्ट घेऊन बघू शकता की याची चव कशी आहे, या टिकायला कशी आहे, यांची क्वालिटी कशी आहे. आणि ज्या झाडाच्या शेंगाची क्वालिटी चांगली असेल त्या झाडाच्या शेंगा तुम्ही जमा करून अशा पद्धतीने त्यांचं बी धरू शकता आणि ते बी धरल्यानंतर तुम्ही त्या बियाची लागवड करू शकता तुमच्या शेतामध्ये. आणि चांगल्या क्वालिटीचं जे शेंग आहे ही शेंग तुम्ही अशा पद्धतीने बघून त्यानंतरच लागवड करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण शेवग्याच्या शेंगा बिया शेंगाच्या बिया तयार करू शकतो घरच्या घरी, कुठलाही खर्च न लागता. फक्त दोन तीन झाडं आपल्याला घरी लावायचे आहे आणि लावल्यानंतर त्या झाडांच्या शेंगाचं बी आपल्याला धरायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला शेवटपर्यंत बघितला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.